मी राजकीय आरक्षण वाचवायसाठी महाराष्ट्रभर मी धडपडत होतो. मी सांगितलं मला परवा नाही. त्यावेळेस मात्र हे शांत ऐकून गेले. त्याला अनेकांनी इथले असणाऱ्याचे नावं घेतली, त्यांनी त्यावेळेस मला समर्थन दिलं. आज मात्र काय मिळत नाही. काय बोलले भाषणात? तुम्हाला भाषण वाचून नको. ओबीसी म्हणजे सखी बार्टी सारखे ओबीसीचे प्रश्न सोडवा. खरं तर खरं आहे बोललेत, पण तिथे बोलून काय, तुमच्या कानात सांगायला पाहिजे. सावे साहेब जोरात नाही बोलतायत, हळू बोला. सावे साहेब हे जमवा ना, करा ना, सांगायला पाहिजे. सारथीला पैसे दिले, तुम्ही आम्हाला देत नाही, महाज्योतीला देत नाही. महाज्योतीमध्ये कोण? कुणबी मराठा महाज्योतीच आहे, मराठा कुणबी आहे, कुणबी आहे, सगळेच आहे महाज्योतीमध्ये. सारथीला काय, आम्ही पैसे 28 कोटी सांगितलं, त्यांनीच बोललं, मी नाही बोलत. हे आरोप कोणाचे? भुजबळ साहेबांचे. अरे भुजबळ साहेब, तुम्ही आरोप करताय जे मिळवायचा अधिकार तुम्हाला दिला आहे. मी तर साला 2च वर्ष मंत्री होतो, तुम्हाला अधिकार दिलाय, तुम्ही तो अधिकार मिळवा, नाहीतर लात मारा खुर्चीला.